श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. Shivnya Kalyan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन रेसिपीला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, रेसिपी पुढे पाहत चला, कारण व्हिडिओ स्किप न करता पहा तर रेसिपी कुठली आहे तुमच्या लक्षातच येईल. तर मी पहिल्यांदा या वाटीने तुरीची डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने मग अर्धी वाटी मसुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ. हे सगळं मिश्रण एकत्र करून आपण हे स्वच्छ धुवून घेऊन कुकरमध्ये लावायचं आहे आणि 3-4 शिट्ट्या होतील म्हणजे त्या चांगल्या मऊ अशा शिजतील सगळ्या डाळी, कारण हरभऱ्याची डाळ असल्यामुळे शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे ती शिजेपर्यंत म्हणजे 3-4 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला डाळ कुकरमध्ये लावून घ्यायची आहे. नंतर फोडणीत थोडंसं टाकता येते मीठ.
चमचा मीठ.
तर मैत्रिणींनो, आपण डाळ तर शिजवण्यासाठी ठेवलेली आहे कुकरमध्ये, ती शिजेपर्यंत आपण मग आता डाळ फोडणीची तयारी करूयात. तर त्या फोडणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पहा. बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, टोमॅटो घ्यायचा आहे, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आणि हे आलं आहे, लसूण आणि थोडीशी हिरवी मिरचीचे तुकडे घ्यायचे. आपल्याला हे बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. यात थोडेसे जिरे पण टाकायचे. त्यानंतर फोडणीमध्ये सुद्धा आपल्याला या गोष्टी म्हणजे जिरे आपण टाकणारच आहोत. थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, थोडीशी हळद. हळद आपण डाळ शिजताना टाकलेली आहे, त्यामुळं त्यानुसार म्हणजे आपलं क्वांटिटी कशी आहे त्यानुसार टाकायचं आहे. त्यानंतर मग आहे तिखट. तर तिखट आपल्याला कसं पाहिजे ते आपल्या आवडीनुसार तिखट तुम्ही सुद्धा घेऊ शकता आणि आता मी सुद्धा आवडीनुसारच घेत आहे. धणे जिरे पावडर आहे, त्यासोबतच कस्तुरी मेथी आहे, थोडंसं बारीक किसून घेतलेलं खोबरं आहे आणि चिंच भिजवलेली आहे, ती थोड्या वेळापूर्वीच भिजत घातली आणि आता चिंच घेतली म्हणजे त्यासाठी थोडासा गूळ लागणार, कारण आपल्याला आंबट दाल करायची आहे, कारण आमच्याकडं थोडंसं आंबट आवडतं. ॲक्च्युअल दाल करताना साधं चिंच वगैरे, चिंच किंवा गूळ कुणी वापरत नाही, पण आमच्याकडं आंबट गोड आवडतं, त्यामुळं मग आम्ही थोडीशी चिंच आणि गूळसुद्धा घेतलेली आहे. तर चला फ्रेंड्स, आता फोडणीची तयारी तर झालेली आहे, पण डाळ आणखीन शिजलेली नाही, तोपर्यंत आपण बाटीची तयारी करूयात. गव्हाचं कणिक घेतलेलं आहे, आता यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
ओवा आणि जिऱ्याची पावडर करून घेतलेली आहे ती टाकायची आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला ओवा टाकायचा नसेल तर नका टाकू, पण माझ्याकडे अवेलेबल होतं म्हणून मग आता ओवा जिऱ्याचं पावडर टाकलेलं आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला मोहन घालून घ्यायचं आहे, ज्याला काही भागामध्ये साठा असं म्हणतात, कारण गावाची वेश बदलली की काही शब्दसुद्धा बदलतात, तर आमच्याकडं साठा असं म्हणतात. तर मग आता थोडासा साठा टाकून घ्यायचा आहे आणि साठा एवढा टाकायचा आहे की आपल्याला पीठ म्हणजे पूर्ण हलवून घेतल्यानंतर आपण जेव्हा मूठ बांधतो तेव्हा ती मूठ थोडीशी बांधल्या जावी या पद्धतीने आपल्याला साठा टाकून घ्यायचा आहे. आणि मग हळद सुद्धा ऑप्शन आहे, तुम्हाला जर टाकायची असेल, इच्छा असेल तर टाकू शकता, म्हणजे एक चांगला कलर यावा म्हणून. तर या ऑप्शनल गोष्टी नसल्या तरीही चालतं, परंतु मीठ आणि जिऱ्याची पावडर ही मात्र तुम्ही आवर्जून टाका आणि साठा, या तीन गोष्टी आवर्जून असायलाच हव्यात. आणि त्यासोबतच थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचंय, अगदी गरम नको आणि अगदी थंड नको, कारण आपल्याला हे खुसखुशीत झाले पाहिजे या पद्धतीने करायची आहे बाटी. तर पाहू शकता आता छान आता हे आपण हे तेलाचं सगळं मळून घेऊ. आणि मग जेव्हा पीठ हातामध्ये घेतल्यानंतर जेव्हा आपण असं प्रेस करतो त्यावेळेला त्याची अशी गाठ किंवा अशी मुठीमध्ये ते बसलं पाहिजे, ह्या पद्धतीनं साठा एवढा लागेल आपल्याला. तर आता पहा आपण आणखीन साठा लागतो का ते पाहू आपण. तर पहा मैत्रिणींनो, थोडासा साठा कमी वाटतोय, तर आणखीन थोडासा साठा आम्ही गरम करून घेतो आणि टाकतो. म्हणजे ॲक्च्युली वहिनी पीठ मळत आहेत आणि मी व्हिडिओ शूट करायला. तर मैत्रिणींनो परत एकदा थोडंसं मोहन टाकून घेतलेलं आहे की जेणेकरून म्हणजे आईबाबांना खाताना त्रास होणार नाही, याच्यामुळे आम्ही परत थोडंसं टाकलं, म्हणजे खुसखुशीत झालं म्हणजे सगळ्यांनाच खाता येईल, लहान लेकरांना पण आणि वडीलधाऱ्यांना पण, त्यामुळे थोडंसं खुसखुशीत व्हावं या उद्देशाने आम्ही टाकलं. जर तुम्ही आधीच घेतलं होतं तेवढं टाकलं तरीही चालतं, पण थोडीशी बाटी ही गच्च होते आणि गच्च झाल्यानंतर आपल्याला असं कुच करून खायची असते, परंतु म्हणजे जिभेवर टाकलं की विरघळणार नाही या पद्धतीची होणार नाही, त्यामुळे थोडंसं साठा बनवून घेतलेला होता. तर पहा आता छान एवढा योग्य साठा झालेला आहे. तर पाहू शकता, हे पहा आता छान म्हणजे तो एकत्र म्हणजे पीठ मळताना छान एकत्र येतोय, म्हणजे साठा व्यवस्थित आहे. तर आता यात कोमट पाणी टाकून आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि मग हे पीठ मळून झालं की थोडंसं म्हणजे 10-15 मिनिट ते रेस्ट करण्यासाठी ठेवूयात आणि नंतर पुढं काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. आता माझ्या तोंडातून अनावधानानं निघून गेलं की बाटी, मग यावरूनच तुम्हाला लक्षात आलेलं आहे की आजची रेसिपी आपली दालबाटीची आहे. तर बरोबर तुम्ही ओळखलं, तर आज आपल्याला दालबाटीचीच रेसिपी करायची आहे. तर राजस्थानी लोकांसारखी नाही, तर ही आपली महाराष्ट्रीयन आपल्याला जशी योग्य वाटते त्या पद्धतीची ही बाटी आहे. तर व्हिडिओ आवर्जून पहा, स्किप न करता पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता छान पीठ मळून झालं की आपण थोडंसं 10 मिनिट त्याला रेस्ट करण्यासाठी ठेवूयात आणि नंतर बाटी कशी करायची आहे ते पुढे तुम्ही पाहणारच आहात. तर पहा फ्रेंड्स, आपल्या 2, 4, 6, 7, 8, 9, 10, 12, 13 बाटी होतील एकूण. एकदाच शेप करून घेतलो. आता पुढं काय करायचं ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर मैत्रिणींनो, या अशाच थोडासा शेपमध्ये आणून कुकरमध्ये ठेवल्या तरीही चालतं. कुकरच्या पात्राला आपण आधी तेल लावून घ्यायचे, परंतु मला लेअरच्या बाटी करायच्या होत्या, त्यामुळं आता पहा लेअरच्या बाटी कशा करायच्या. त्यासाठी छान पोळी लाटून घ्यायची आणि त्या पोळीला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. मग तेल लावून झाल्यानंतर पहा पुढं मी कशा पद्धतीनं तेल लावून घेणार आहे ते, कारण आपल्याला ते थोडंसं फोल्ड करून घ्यायचे. तर जेवढं आपण फोल्ड केलं तेवढे त्याचे लेअर तयार होतील आणि लेअर तयार झाले म्हणजे कुरकुरीत बाटी होईल. तर पाहू शकता तुम्ही, पूर्ण पोळी लाटून घेतली आणि मग त्यावरती मी तेल लावलेलं आहे. ब्रशनी जर तेल लावलं तर थोडंसं जास्त लागतं आणि आपल्याला तळून घ्यायचंच आहे, म्हणून इथं फक्त ते एकमेकाला चिटकू नये म्हणून तेल लावून घ्यायचं आहे. तर प्रत्येक घडीला सुद्धा जास्त प्रेस करायचं नाही, कारण प्रेस केलं तर ते पूर्ण चिटकून जाईल आणि मग लेअर मोकळे होणार नाहीत. त्यामुळं ते आपण म्हणजे हळूवार हाताने एकमेकावरती ठेवायचेत की जेणेकरून ते लेअर सुटले पाहिजेत. तर पहा या पद्धतीनं आपल्याला बाटीचा शेप करून घ्यायचा आहे पुन्हा. आणि मग या अशा पद्धतीच्या सगळ्या बाटी एकदाच बनवून घ्यायच्यात आणि कुकरमध्ये मग ते वाफवण्यासाठी ठेवायच्यात. तर पहिल्यांदा थोडंसं इडलीच्या कुकरमध्ये पाणी टाकून घेतलं आणि मग इडलीच्याच प्लेटला थोडंसं तेल लावून ते आपल्याला त्यात ठेवायचं आहे. तर आपण अल्टरनेट म्हणजे एक रिकामी सोडायची, कारण जेणेकरून ते फुगीर असल्यामुळं वरती प्लेटला लागेल आणि ते फुगणार नाहीत. त्यामुळं आपण एक प्लेट सोडून दुसरी प्लेट असं या पद्धतीनं ठेवायचं आहे. तर पाहू शकता.
धरू का मी का टाकता?
हां, असं धरा आणि तुम्ही तर छान जिरे मोहरी तडतडली की मग कांदा परतून घ्यायचा आहे. पहा कांदा आता छान थोडासा लालसर होत आलेला आहे. तर आता आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली. आता थोडंसं खोबरं टाकून घ्यायचंय, हे ऑप्शनल आहे, नसलं तरीही काही हरकत नाही, पण असेल तर टाकून घ्या. आणि थोडीशी हिरवी मिरची, हे पण ऑप्शनल आहे. यात लाल मिरची असेल तर आणखीन चांगलं, पण माझ्याकडे लाल मिरची नव्हती अवेलेबल. आता टोमॅटो टाकून घ्यायचे, कारण कांदा छान लालसर झालाय. कारण खोबरंचा किस लगेच टाकला की लगेच ते लालसर बनतं, त्यामुळं मग लागलीच टोमॅटोचं बारीक चिरलेलं कट केलेले टोमॅटो टाकून घ्यायचे, परतून घ्यायचं.
आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं जेणेकरून टोमॅटो लवकर शिजतील, कारण यात आपण ग्रेव्ही टाकली तरी चालतं, पण लहान लेकरं टोमॅटो काढून खातात, त्यामुळे ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं जेणेकरून ते सगळं एकजीव होईल. तर पहा फ्रेंड्स, छान टोमॅटो शिजलेले आहेत. पहा बारीक चिरलेले असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आता यात थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची, ही सुद्धा ऑप्शनल आहे, असेल तर टाका. जर कोथिंबीर असेल तुमच्याकडे तर काही हरकत नाही, जर असेल दोन्ही अवेलेबल तर दोन्ही टाकलं तर काही हरकत नाही. हळद पण किंचितशी टाकायची, कारण आपण वरण शिजताना म्हणजे डाळ शिजताना हळद वापरलेली आहे. आणि आता लाल तिखट तुमच्या घरी कसं हवं आहे त्या पद्धतीनुसार तुम्ही लाल तिखट टाकू शकता, कारण बाटी कुचकरून खायच्यात त्याच्यामुळे थोडंसं तिखटच करावं लागेल. त्यानंतर धणे जिरे पावडर आहे ती थोडीशी टाकून घ्यायची आणि मग कांदा लसूण मसाला थोडासा टाकून घ्यायचा की जेणेकरून हे सगळे मसाले आपले तेलामध्ये छान एकजीव होतील, कारण वरून टाकल्यानंतर त्यांचा वेगळा स्मेल येतो, म्हणजे स्मेल येतच नाही, पण तेलामध्ये जेव्हा टाकतो मसाले त्यावेळी स्मेल छान येतो, त्यामुळे थोडंसं तेलामध्येच परतून घ्यायचे. पहा छान ग्रेव्ही झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चिंचेचं पाणी. मग आता हे चिंचेचं पाणी सुद्धा ऑप्शनल आहे, कारण दालबाटीला बरेच जण चिंच टाकत नाही, पण आता आमच्याकडे आंबट गोड आवडतं त्यामुळे आता आम्ही चिंचेचं पाणी वापरतो. आता चिंच टाकली म्हटलं की त्यासोबत थोडंसं साखर किंवा गूळ आलाच, पण गूळ टाकल्यानंतर त्याची टेस्ट वेगळी लागते, त्यामुळे थोडंसं गूळ टाकून घ्यायचंय. यात साखर टाकली तरीही चालतं. आणि त्यानंतर मग हे थोडंसं परतू द्यायचं, याला छान तेल सुटलं की मग आपण जी शिजून घेतलेली डाळ आहे ती डाळ यात टाकूया. तर पहा मैत्रिणी, डाळ किती एकजीव शिजलेली आहे. पातळ थोडंसं व्यवस्थित करा. तर पहा किती छान फोडणी झालेली आहे. थोडंसं गरम पाणी आधीच करून घेतलेलं होतं ते यात टाकायचं. आपल्याला आता किती क्वांटिटी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी वापरू शकता. आणि दालबाटी म्हटलं की थोडंसं म्हणजे सैलसर पातळच असायला हवं, कारण आपल्याला बाटी त्यात डीप करून कुचकरून खायच्यात, त्याच्यामुळं जास्त थिक पण सांबर नको किंवा दाल नको. तर पहा आता डाळ टाकून घ्यायची. आणि फोडणी गरम असल्यामुळं आता डाळ तर नॉर्मल टेम्परेचरला आलेली होती, त्यामुळं त्यात गरम पाणी टाकलं तर त्याची टेस्ट बदलणार नाही म्हणून थोडंसं गरम पाणीच बनवून घेतलेलं होतं, कारण थंड पाणी टाकलं की एकदम अपोजिट टेम्परेचर होतं, कारण गॅसवरती कढईतलं टेम्परेचर एकदम हाय असतं आणि थंड झालेली डाळीचं टेम्परेचर एकदम लो असतं, त्यामुळं दोन्हीचं पण सेम करण्यासाठी आपण आधीच पाणी गरम करून घ्यायचं.
आता तुम्हाला क्वांटिटी कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही डाळ बनवू शकता. एवढं थिक जर तुम्हाला लागत असेल तर ठीक आहे, नाहीतर यापेक्षाही जास्त तुम्ही थिन करू शकता किंवा पातळ करू शकता, किंवा यापेक्षाही तुम्ही थिक केलं तरीही चालतं. आता ते तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं लागतं तसं पहा. थोडंसं पाणी शिल्लक होतं गरम आणि आम्हाला थोडंसं म्हणजे पातळच लागतं, त्यामुळं मग मी एवढं पाणी टाकून घेते. आणि आता पहा हिची कन्सिस्टन्सी कशी आहे ते हे पहा. तर आता प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात, तर आमच्या ह्या आवडीनुसार मी दालबाटी बनवलेली आहे. तुमची कुठली पद्धत आहे मला कॉमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा. म्हणजे झालं. तर मैत्रिणींनो, बाटी आपल्या अशा झालेल्या आहेत, कारण चमच्यानी काढलं तेव्हा चमच्याला काही लागलेलं नाही. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचे आणि तळायचं आहे. तर तिकडे आपलं दाल तयार झालेली आहे, तोपर्यंत आता बाटी कट करून घेते आणि मग तळायला वहिनी घेणारच आहेत. तर हे थोड्याशा नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्यायच्या आणि मग छान तळून घ्यायचं, एकदम गरम तळायचं नाही. तर याला असे लेअर आलेले आहेत, तळल्यानंतर पाहू आणखी यात काय चेंज होतो ते.
मम्मी, आपण आज तुला सगळं मग तू बी करते.
कोल्हापूरला जाऊ. बर
तू नुसतं थांबते बघ.
बर. आता शिकायला ना मला कुठे येते, मग शिकल्यावर पुन्हा करून देते तुला. ओके. झालं मा झालं. हे का आता देवाला दाखवलं की झालं. दाई ग दाखवणं चालले.
तर पहा फ्रेंड्स, छान लेअर तयार झालेले आहेत. आता आपण दुसरं घन टाकून घेऊया. तर आधीच्याच पद्धतीनं हे पण लालसर असे तळून घ्यायचे. आधी थोडेसे जास्त झाले होते त्याच्यामुळे मी आता थोडंसं कमी टाकले, कारण मला असं उचलायला पण थोडंसं हार्ड होत होतं जास्त असल्यामुळं.
अजून देते.
लेअर छान झालेत ना,
छान झाले. आणि पटकन होतं ना मोठा उंडा ठेवलेला.
हां
उगं एवढं एवढंस ठेवण्यापेक्षा एकच उंडा मोठा मोठा केला.
हे छान होते.
बाबाला असं दाखवायचं, लेअरचे म्हणले होते.
हां, नाही ते ना असं मोकळं देता येते, म्हणजे बघतात, हां कुच करून घेतात.
हा, त्यांचं त्यांनी कुस करतात.
तर मैत्रिणींनो, आता दालबाटी तर आपली तयार झालेलीच आहे. यावरती जेवढं जास्त तूप टाकाल तेवढं दालबाटी चांगली लागते आणि खुसखुशीत पण झालेली आहे. पण पिहू आणि मी दोघी पण तूप खात नाही आणि पिहूचं प्लेट पहिले रेडी केलं, त्यामुळं त्यात तुपाचा वापर मी अजिबात केलेला नाही. तर तुम्हाला आवडत असेल तर तूप जास्त टाकून खाऊ शकता, कारण जेवढं जास्त तूप टाकलं तेवढं दालबाटी छान लागते असं म्हणतात. पण आता तुमच्या आवडीनुसार पहा.
मला एक दाखव.
होते प्रेस करून किती कुरकुरीत झालेली आहे पहा, म्हणजे बिलकुल हिचा त्रास नाही. म्हणजे कुणीही कुठल्याही वयातले, अगदी लहान बाळ ते वयोवृद्ध लोक खातील आणि सगळ्यांनाच आवडेल अशी झालेली आहे. तर पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला दालबाटीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, खूप खूप शेअर करा आणि चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मैत्रिणींनो, अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.